नवी मुंबई: शिंदेंच्या युवासेनेचे मनपा रुग्णालयाबाहेर आंदोलन. वनमंत्री गणेश नाईक यांच्या विरोधात आता एकनाथ शिंदे यांची युवासेना मैदानात उतरल्याचे पाहायला मिळत आहे. गणेश नाईक हे ज्या मनपा रुग्णालयाची प्रशंसा करतायत त्या रुग्णालयातील जर्मन टेक्नॉलॉजीचा पाहणी दौरा करत मनपा रुग्णालयाबाहेर युवासेनेतर्फे आंदोलन करण्यात आले. मनपा रुग्णालयात मोठ्या आजारावर उपचार होत नसतील तर जर्मन टेक्नॉलॉजीचा काय उपयोग, असा सवाल उपस्थित करत मागण्या मान्य न केल्यास मोठं जनआंदोलन उभारण्याचा इशारा युवासेनेतर्फे देण्यात आला आहे.
तुम्ही भेट देणार आहात, नेमकी काय मागणी आहे, कशा संदर्भात ही भेट असणार आहे?
आम्ही नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून जे आहे, आज आपल्याला माहीत असेल की नवी मुंबई हा 21व्या शतकातला शहर असलं तरी आज या ठिकाणी जे आहे अनेक सुविधांचा अभाव आहे. प्रामुख्याने आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं तर नवी मुंबई महानगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च केले, परंतु आजही वाशी येथील हॉस्पिटलमध्ये जे आहे सुविधांचा खूप मोठा अभाव आहे. या ठिकाणी ब्लड टेस्ट सर्व प्रकारचे होत नाही, MRIची या ठिकाणी सुविधा नाही आहे आणि एखादा कुठला मोठा आजार असेल तर त्या पेशंटला जे आहे मुंबई या ठिकाणी जे आहे ते पाठवलं जातं. आणि नुकतीच आम्हाला 2 दिवसाआधी कळलं की इकडचे स्थानिक जे शिल्पकार कथित आहेत त्यांनी अशी घोषणा केली होती की आपल्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जे आहे जर्मन टेक्नॉलॉजीचा जे आहे ऑपरेशन थिएटरमध्ये वापर केला जातो. मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की जर आपल्याला या ठिकाणी जे आहे हार्टवर जर सर्जरी होत नसेल, तर ब्रेनवर सर्जरी होत नसेल, कॅन्सरवर होत नसेल, तर मग अशा जर्मन टेक्नॉलॉजीचा काय उपयोग, हा प्रश्न जो आहे मी आपल्या माध्यमातून जे आहे या ठिकाणी कथित शिल्पकारांना या ठिकाणी विचारू इच्छितो. आणि म्हणूनच प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी जे आहे आम्ही या ठिकाणी विविध मागण्या घेऊन आज या ठिकाणी जे अधीक्षक आहेत डॉक्टर महानगरपालिकेचे, त्यांना भेटून एक निवेदन देणार आहोत. आणि निश्चितच आज आपण बघाल की युवा सेनेची जे आहे आपण एक आक्रमकरित्या जे आहे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि निश्चितच आमच्या जर मागण्या येत्या 15 दिवसामध्ये पूर्ण केल्या नाही, एक मोठं जन आंदोलन जे आहे आम्ही महानगरपालिकेवर येणाऱ्या काळामध्ये काढणार आहोत.